प्रॉब्लेम आहे रस्त्यांचा, गटारीचा प्रॉब्लेम.
आम्हाला घराच्या बाहेर निघता नाही येत.
लाईटचा पण आहे प्रॉब्लेम.
भिंतीला पाणी लागले.
आम्हाला नुसतं उत्तर येतात, करू, 2 दिवस थांबा, 4 4-5 वर्ष झाले असंच सांगतात.
भिंतीला पाणी लागले.
केला मनकर बाईला, तर मनकर बाईला येतो येतोय, आता अर्धा तास झाला येतो. आम्ही निवडून त्यांना कशा करता दिलं? आमच्यावाले प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता दिले का
आणि ते आमच्याशी व्यवस्थित उत्तरच देत नाही.
आतापर्यंत एक सुद्धा व्हिजिट दिलेली नाही त्यांनी, मनकर मॅडमनी एक सुद्धा visit दिलेली नाही.
आता मुलांचे आजार पण सुरू झाले मॅडम.
PWD काम आहे आता. ते
आहे की नाही?
तेच ना, पाऊस पण सुरू झाले.
पावसाळा झाल्यानंतर होणार. त्या पावसाळ्याच्या दरम्यान आमचे जे हाल होतात ते अतिशय म्हणजे त्याचं वर्णन करू शकत नाही अशा पद्धतीने.
तलावच साचलाय मॅडम, पार भिंतीला पाणी लागले आमच्या.
बघितलं.
आणि शाळेचे मुलं आहेत, लहान लहान
आणि आम्ही सारखे अर्ज पण देऊ राहिलो का.
तणनाशक किंवा डास निर्मूलन असं काहीच होत नाही.
सहा नाही, 5 वर्ष झाले.
5 वर्ष.
नाही, आता पण मी स्वतः 7-8 महिन्यापासून सारखी
PWD तिकडे द्या, नाही तर तुम्ही करा, पण ते आमच्या अडचणी आहे ना त्या दूर करा बस.
नाही, आम्ही तणनाशक फवारणी आणि डासांची व्यवस्था आणि स्ट्रीट लाईट.
आमचं एवढंच निवेदन आहे तुम्हाला.
कधी आमच्या मॅडम, लॅम्प जरी लावले ती चुकीच्या ठिकाणी लावलेले.
मेन रोडला लावले, बाकीच्या रस्त्याने लॅम्प नाही.
मॅडम, मी हा अर्ज देऊन महिना झालाय. आणि यांच्या साईडला बटन खराब आहे हा. बटन खराब आहे, मी महिना झाला होऊन गेलाय, तरी कुणी बघायला पण नाही.
मॅडम, फवारणीवाले जरी आले ना, तरी फक्त वरच्यावर रोडनी
आता अर्ज देऊन उपयोगच नाही होत, पण काय करणार आहे ना असं.
नाही, पण फवारणी मारणारे आले तरी सुद्धा ते गटर पाहिजे तसे मारतच नाही ते. रोज रोडला मारतात, सरळ निघून जातात. ऐकत
स्वच्छता अजिबात नाही त्या परिसरामध्ये.
अरे भाऊ, त्यांना गटरीचाच प्रश्न मांडला.
काँग्रेस एवढा साचतो का रस्ता सुद्धा दिसत नाही. एवढा मोठा रस्ता पण दिसत नाही.
आमचे सर्व प्रश्न आहे, त्याच्यावर पण विचार करा यांना सांगितलं.
किती आजार पण भरपूर वाढलेला आहे तिथे.
गटर झाली पाहिजे, खूप वर्षापासून गटर.
रस्ते करता करता तुमचं तिसरा
आणि आम्ही हेच गोष्ट ऐकत आहोत की आम्ही
पूर्ण आमच्या घराचे पाय खाली पूर्ण असे
नुसते बोलतात, बघून जातात आणि निघून जातात.
काहीच होत नाही.
काहीच होत नाही. लोक आणि फिरून जाते, ते गटर साफ करत नाही.
आणि आमच्या
फोटो काढून येतात, नुसते फोटो काढून येतात.
मॅडम, आमच्या
फोटो काढून येतात फक्त, गटर साफ केले.
बरं का मॅडम, आमच्या आमच्या तितके भांडणं होते ना, मारामाऱ्या सुद्धा होणार.
दुर्गंधी एक सारखी दुर्गंधी झालेली आहे तिथे. दुर्गंधी इतकी आहे, असं रस्त्याने चालताना सुद्धा वास येतो तिथे.
कालचा पाऊस फक्त चक्कर मारा, मग तुम्हाला पावसाच्या पाण्यापेक्षा गटरीचं पाणी साठलेलं आहे.
येतो हा ना मग. तुम्ही मनकर मॅडमला बोलवा, आम्ही बघायचं त्यांना काय म्हणतात.
आला होता 4-5 दिवसांनी आपल्याकडे. पावसाच्या पाण्यापेक्षा
प्रतिनिधी आहेत, त्यांचा काही संबंध नाही. त्यांचे मुद्दे तुम्ही त्यांच्या अध्यक्षांकडे मांडू शकता. इथे प्रशासक आहे. ते मेन नाही.
मी जाऊन आले स्वतः, काल परवा जाऊन आले मी तिथं. शुक्रवारी.
शांत राहा.
त्या गटारी ना लाईव्ह नाही लागली.
खूपच म्हणजे घाण, ते 3-4 प्लॉटमध्ये साचतं ना ते पाणी सगळं. आणि आता लोक एवढे खूप ते वैतागले. मी स्वतः जाऊन आली तिथं, तर ते स्पीडअप करा ना. हॅलो, टेंडर होईल म्हणे आता 7-8 दिवसात.
मॅडम,
तोपर्यंत मी माझ्या लेवलला तुम्हाला जे असेल ना.
प्रोसिजर असं आहे, तुमचं टेंडर झालं, टेंडर व्हायला एक महिना जाईल, त्याच्यानंतर टेंडर काम चालू व्हायला एक महिना जाईल, म्हणजे 2-3 महिने याच्यामध्ये निघून जातात.
म्हणजे गेला पावसाळा काहीच नाही, कामच करता नाही येणार, एवढं पाणी साचते पावसाळ्यात, अजिबात नाही.
काय होऊ शकत
5-6 महिने तर असेच जाणार,
असेच जाणार.
एकदा सार्वजनिक बांधकाम विभागला पण त्यांच्याकडे गटार
पण मॅडम आता सध्या ना सोय करा.
नाही, आता काय माहिती का?
आम्ही माझ्या स्तरावर जे करता येईल ना, माझ्या स्तरावर ते करेल. म्हणजे ऑइल टाकून देईल, फवारणी करून देईल, लाईट्स लावून देईल. बाकी गटारी तर मग त्यांच्याकडे तुम्हाला अर्ज करावा.
त्याचा काही उपयोग होणार नाही.
तुम्हाला सार्वजनिक बांधकाम विभागाकडे.
पण मॅडम आता स्पष्ट बोललो तर बरं होईल का? कारण काय माहिती आहे का, आमच्या लोकांचं असं आहे, आम्ही जे टॅक्स भरतो आमच्यासाठी सुविधा, आम्ही जर लाईट आपला लाईट
मेन रोडला सोडून बाकीच्या लाईट नाही, अंतर्गत लाईट नाही, सगळे
येऊ शकत नाही, येऊ शकत नाही तिथे.
पण तरी तुम्ही त्यांना पण एक अर्ज करा.
आणि अर्धवट गटार गेल्यामुळे चेंबरमुळे झाले सगळं पाणी एका ठिकाणी साचलं.
गटारी होईपर्यंत घरपट्टी आणि काय आहे ना
अर्धवट गटारी गेल्यामुळे
एकही रुपया भरणार नाही गटारी. थकबाकी सुद्धा भरणार नाही आम्ही.
घरपट्टी पानपट्टी असते ना,
नाही, इथून पुढे जोपर्यंत गटार होत नाही तोपर्यंत पानपट्टी ना मुक्त त्यांना आम्हाला हे करा म्हणून माफ करा. या वर्षी जाऊ द्या, पण इथून पुढे भरायची नाही गटार होईपर्यंत. आजारपणाला सुरुवात झालेली आहे.
आमचा गटारीचा प्रश्न तुम्ही मार्गी काढा. आमची
हा, रस्ते भली नंतर करा, पण गटारीचा प्रश्न मार्गी लावा.
फक्त मार्गी करा.
आणि ते पण आहे ना पूर्णपणे क्लिअर पाहिजे.
रस्ता
आश्वासन देऊन आहे ना, ते 2-3 दिवसात
तसे गुडघ्यापर्यंत पाणी साचले आपल्या त्या भागामध्ये, गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं आहे.
आता साचलंय पाणी.
पण आम्हाला काय म्हणतात, म्हणतात आणि करत
लाईटीचा तर एक प्रश्न आहे.
अहो त्या गटारीमध्ये इतके मोठे मोठे बेडके आहे ना, रात्रीची झोप येत नाही त्या आवाजाने.
बेडकले मोठे.
हा, बेडकं
झोपच नाही.
आणि लॅम्प सुद्धा चुकीच्या ठिकाणी लावले त्यांनी.
त्यांचा नंबर त्यांना लावून द्या ना कॉल मला.
बोला, बोला.
साहेब, तुम्ही आमच्या घरी आले होते सकाळी, म्हणजे घरी नाही आले, म्हणजे पर्सनल कामासाठी नव्हते आले, तुम्ही रस्त्याने चालले होते. मी काय बोलले, फक्त तुम्ही पाण्याची सोय लावा म्हणा गटारीची. तर तुम्ही काय बोलले, तुम्ही घर चुकीच्या पद्धतीने मांडले. तुमचा कोणता शब्द बोलण्याचा पद्धत?
ऐक, मी घर चुकीच्या पद्धतीने बांधलं असं नाही म्हणालो. मी धचा नका करू. मी असं म्हणालो, ज्यावेळेस तुम्ही हे प्लॉट घेतले आणि घर बांधले तेव्हापासून ही समस्या आहे का ड्रेनेजचं पाणी शेवटपर्यंत जात नाही आणि आता प्रत्येकाने पाणी एकमेकाचं अडवलेलं आहे.
मग अडवलं तर सगळं पाणी आमच्या
मी तुम्हाला तुम्ही घर चुकीचं बांधलं असं नाही म्हटलं, तुम्ही काही बोलू नका.
नाही, पण सर तेव्हा आहे ना,
मी
गटार झाले, जागेवर पाणी गेले ते पुरत होतं.
पाडलं तुम्ही.
दोन मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका.
चेंबर अर्धवट गटारीमुळे सगळं पाणी एका ठिकाणी होतं.
ऐका ना, ऐका माझं.
पूर्ण गटारी नाही.
आता पाण्याची समस्या ही गटराची काही आजची नाहीये. ही समस्या आजची आहे का?
भरपूर झाले.
तुम्ही उगा काही चुकीचं माझ्या नावावर नका करू. किशोरभाई, तुम्ही चुकीचं बोलू नका.
तुम्ही माझ्यासमोर
मी यांना सुद्धा आता तेच बोललो मी नगराध्यक्षांना का निळवंडे कॉलनीचं 2 मिनिटं ऐका ना.
एक एक बोला ना, एक एक बोला.
2 मिनिटं ऐका ना.
एक एक बोला.
निळवंडे कॉलनीचं पुनर्वसन करताना जेव्हा प्लॉट पाडले त्याच वेळेस ड्रेनेजचं पाणी शेवटी कुठल्या टोकाला निघणार याचा विचार पुनर्वसन कॉलनी करताना केला का?
नाही, केला होता.
त्याच
केला असेल ना, जेव्हा तुम्ही
त्यांनी तरी आता बदली केला असेल, मला माहिती नाही.
यांच्यावर पहिले तक्रार करायला पाहिजे, तुमच्यावर करायला पाहिजे तक्रार.
त्या रस्त्याच्या खालून शेवटपर्यंत पाणी जातं ना, दूध संघाचं पाणी जातं ना वरून.
नाही, त्याचं पाणी न्यायचं कुठं?
पाठीमागं तिथं ते संपूर्ण पाणी
पाणी काढायचं कुठं?
मॅडम, तुम्ही एकदा आहे ना, 2 मिनिटं ऐका, आता ऐका. तुम्ही एकदा आहे ना त्या परिसराच्या एकदा कधी जाऊन आले ना.
जाऊन आले ना, पूर्ण बघून आले.
आता गंमत अशी झाली, यांचे प्लॉट वरच्या बाजूला,
पाणी आजही काढून देऊ, पण ते न्यायचं कुठं?
न्यायचं कुठं असा प्रश्न आहे ना. आता आमदारांनी 1.5 कोटी रुपये टाकले, ते 1.5 कोटीचे जे आहे ना, तुम्ही ऐका ना, इथे ऐका, परत सांगतो, आपण इथे भांडण्यासाठी जमलेलो नाही, प्रश्न सोडवण्यासाठी जमलो, बरोबर?
एक मिनिट, एक मिनिट.
हे जर सोडवायचं आहे तर शांततेने ऐका. आता सुद्धा आमदारांनी 1.5 कोटी रुपये टाकले, तर आता तुमची गटाराची पुढच्या बाजूला म्हणजे आपल्या त्या अर्ध पाईपलाईन टाकून गटार पुढे आणलेली, ती गटार आपण प्रस्तावित कुठपर्यंत केली, तिथून जोडून घ्यायची तर खाली नदीपर्यंत आणि नदीपासून पुढच्या बाजूला परत खालच्या बाजूला गटार न्यायची, हे प्रस्तावित केले आणि त्याला तुमच्या सगळ्या उपगटारी जोडल्या जातील.
हा, बरोबर आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
आता प्रश्न कशामुळे निर्माण झाला? भाऊसाहेब चव्हाणनी तिथे ते एक रस्त्यामध्ये मुरुम आणून टाकला आणि पाणी अडवलं. ते काही नगरपंचायतीने मुरुम टाकला का? तो टाकला कुणी?
भरपूर जणांनी गटारी अडवल्या.
म्हणजे ज्या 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 लोकांना आम्ही भेटलो ना,
नवीन बिल्डिंग केल्या ना त्यांनी तर गटार ठेवली.
आता पुढचं ऐका, पुढचं ऐका, 2 मिनिटं ऐका ना, 2 मिनिटं ऐका. आता सांस्कृतिक भवनच्या पुढे आपलं पाणी जात होतं नव्हतं? जात होतं ना. तो प्लॉट ज्याचा आहे त्यांनी काय केलं? पाणी अडवलं, तिथं मुरुम टाकला आणि ते गटारीचं पाणी कुणी अडवलं? त्या प्लॉट धारकाने अडवलं ना, का नगरपंचायतीने अडवलं?
पण मग ते तुम्ही काय करायला पाहिजे ना.
ऐका साहेब, तुम्ही बोलता ते बरोबर आहे.
काय
गटारीत माती मोडते. तुम्ही माझ्यावर कायदेशीर कारवाई करा ना. पोलीस स्टेशनला सांगा ना या माणसाने असं असं केलं. करा, होऊ द्या ना दोन तीन कंप्लेंट.
तुम्ही काय करा.
होऊ द्या दोन तीन कंप्लेंट. काय फरक पडतो? हे बघा, नगरपालिकेला तेवढा अधिकार आहे.
नाही नाही साहेब, तिथं अजून एक प्रश्न आहे.
मी आता माझे
मेन जो रस्ता आहे ना, ऐका ना, एकच मिनिट, तो जो रस्ता आहे ना, पलीकडच्या मेन रस्त्याचं पाणी तिथं आलंय, इकडचं पाणी तिथं आलंय, सगळ्या बाजूचं पाणी आलंय. प्रत्येक रोडला दोन बाजूनी गटरी आहेत. मग त्या गटरीचं पाणी इकडं का होतं?
हो, ताई.
इकडचं इकडं, त्यामुळे तिथे
ते बोलतायत, आम्हाला ऐकू द्या ना जरा 2 मिनिटं.
दोन्ही रस्त्यांचं पाणी मधल्या रस्त्याला आणलं गेलं.
सगळ्या गटारीचं एका ठिकाणी.
कोणत्या? कोणत्या?
जो तो पलीकडचा 60 फूट रस्ता आहे ना, त्याचं पाणी तिथं आलंय, इकडनं इकडचं पाणी पण तिथं आलंय. दोन्ही रस्त्यांच्या साईडने गटरी, पलीकडनं जायला पाहिजे ते पाणी, ते पण इकडं आलंय, इकडचं इकडं आलंय, बोलून दिले लोकांनी. तर त्याच्यावर थोडी निगराणी ठेवायला पाहिजे. इकडचं तिकडं राहू द्या, तरी इकडचा प्रश्न मिटेल.
गेल्या वर्षी या पिक्चरचं एवढं नुकसान झालेलं आहे दोन्ही वर्षात, हे सांगतात ना,
पाणी आमच्या दारामध्ये सगळं पण येऊन
घराच्या बाजूला.
वरच्या
टोटली
आता एक मिनिट, आता मूळ मुद्दा आहे, करायचं काय एवढं सांगा.
करायचं आता
आपल्याकडे नाही, बरोबर.
पाणी कुठं न्यायचं तिकडे नाही आपण.
हा, 2 मिनिटं ऐका ना, एक एक बोला ना जरा थोडं.
गाळ खूप साठला इथं कसं?
अहो ऐका ना, थांबा ना, आता मूळ मुद्द्यावर या ना तुम्ही, बोलणं झालंय.
ती गटार सार्वजनिक बांधकाम विभागाकडे प्रस्तावित आहे. आपण NOC दिलेली आहे.
हा.
त्यांना टेंडर व्हायला त्यांचे अजून 8 दिवस लागतील मॅडम म्हणे, असं ते मला म्हणाले.
नाही, टेंडर आता निधी बऱ्याच वेळेस आला, यावेळेस आला तो परत जातोय. कारण का की तो आता जे बोलणं झालं यांचं, त्याचं जर पूर्ण प्रस्तावित असेल ना काय करायचं तर तो निधी वापरला जाईल ना.
नाही, परत नाही जाणार. 2 मिनिटं ऐका. आता मॅडम, 2 मार्ग आहेत आपल्याजवळ. तात्पुरत्या स्वरूपातला एक मार्ग आणि या गटारीला जोडून घेऊन आपण ती नदीपर्यंत शेवटपर्यंत पाणी मार्ग काढायचा, तो जो 1.5 कोटीचा फंड आलेला आहे तो एक मार्ग. त्याच्यामध्ये अजून 3-4 महिन्याचा कालावधी जाणार आहे, जोपर्यंत ती पूर्ण गटार जोडली जात नाही ना शेवटपर्यंत, तोपर्यंत हा, मग आता त्याला काय करावं लागेल, मी एक पर्याय सांगितला.
काम चालू व्हायला पाहिजे.
आपण निळवंडे कॉलनीमध्ये आपला एक प्लॉट आहे, तुला माहिती आहे, तुझी तर आपण झाडं लावली होती, त्या प्लॉटमध्ये तात्पुरत्या स्वरूपाचा जेसीबीने खड्डा करून तूर्त पाणी तिथं जर सोडलं, आता दुसरा काहीच पर्याय नाही. नाही तर तुम्ही सांगा, तुम्ही कोणत्याही
बरं, मग कुठे कुठे घ्यायचा खड्डा? हो ऐका ना जरा, तुम्ही खड्डा कुठे घ्यायचा तुम्ही सांगा. कुठे जागा सांगा ना.
नाही, मग आता ते आम्ही कसं बघून सांगणार
मग अहो असं नाही, हे बघा,
वाजे सर हे त्या साईडला राहतात.
तुम्ही मार्ग काढण्यासाठी ऐका, प्रत्येकाला वाटतं आपल्या घरापुढे खड्डा नकोय, मग कुठे घ्यायचा तो सांगा.
त्यांच्याकडे पाणी चाललंय.
माझे सर आहे.
मी काय म्हणते, जाऊ नका तुम्ही आता
अजून 2 महिना घ्या आणि तुम्ही आम्हाला मार्ग दाखवा का या मार्गाने आमचं नगरपंचायत आहे ना, सगळं करायचं.
हो काय करायचं तुम्ही सांगा ना आम्हाला. आम्ही उद्या संध्याकाळ त्याच्यावर कारवाई करू, तुम्ही सांगा काय करायचं.
एवढी जागा नाहीये, एवढी जागा नाहीये.
हा.
जर 3 महिन्यात होणार असेल
तुमचं काम आहे ना, एवढी जागा नाहीये फक्त.
3 महिने नाही, त्याला 6 महिने लागतील.
आणि प्लस मॅडम,
पावसाळ्यात काम नाही होणार.
प्लस माझ्या कॉलनीतलं
एक एक बोला ना, ऐका ना, एक एक बोला.
पुढच्या कॉलनीतलं पाणी ते सुद्धा पाणी
अहो, एक एक बोला ना, समजेल काही. आता तुम्ही काय बोलता ते समजेल.
बरं ऐका, पुढं जे कॉलनी आहे ना, पवार मॅडम.
2 मिनिटं थांबा. हो बाई, 2 मिनिटं थांबा.
ज्योती फर्निचर तो रोड आहे मोठा रोड, त्या दोन्ही साईडनी गटार येतात.
पाणी.
हा.
तर ती ह्या साईडची गटार आहे ना, तिचं पाणी इकडे येते. जर त्या गटाने सरळ ते खाली काढलं ना, तर इकडे पाणी ते कमी येणार आहे. त्याच्यानंतर निमंत्रण हॉटेल पासून तो रोड आहे, निमंत्रण हॉटेल रोड आहे, त्या रोडचं दोन्ही साईडच्या गटार आहे, ते सरळ पाणी खाली काढलं ना तर इकडे मध्ये पाणी कमी येणार आहे.
2 मिनिटं ऐका
खाली कुठे
प्रत्येक रोडचं पाणी कमी होईल.
खाली सरळ जाऊ देत ना खाली.
पश्चिमेच्या बाजूला काढायचं का?
ते वळवलेलं आहे.
मध्ये एक ठिकाणी वळवलेलं आहे ते पाणी.
दरवेळेस असंच
तुम्हाला माहिती वेळ झाली, किती महिने काम चालू आहे?
4 दिवसाची मुदत देतात.
आणि तिथं PCL वगैरे टाकलं तर डास नाही झाला.
ते करू ऑइल टाकू.
मागच्या वेळेस आपण केलं होतं, ते पाणी उपसून पण बाहेर बाहेर टाकलं.
तुम्ही खड्डा कुठे की आपण आमच्याकडे पाणी राहिले आमचीच
आमच्या आमच्यातच भांडणं होत राहिले.
ज्यांचं पाणी याच्या घरात, त्याचं पाणी त्याच्या घरात.
बाजूलाच राहिले, पण आमची शेजार बाजूमध्ये भांडणं होऊ राहिले.
हा, बोला.
शेजारी शेजारी भांडण असतात. त्याचं पाणी
वरचं पाणी येतं त्यात
प्रायव्हेट प्लॉट मध्ये
असे हुशारी केली, वरचं सगळं पाणी खाली आणून टाकलं यांनी.
तिथे खाली ना.
म्हणजे तो सभागृहाच्या बाहेरचा नाही, पलीकडे एक प्लॉट मध्ये पडलेलं आहे पाणी, ते कोणाचा प्लॉट आहे?
पलीकडे.
यांच्या बाजूला.
बरं बरं बरं.
काय नाही ना.
बघायचं नाही. मी स्वतः तर नगर त्या निळवंडे कॉलनीमध्ये दर 8 दिवसांनी चक्कर मारतो. तुमचा फोन आला तर पिचडताई भेटल्या होत्या मला. मी ते पाहायला चालू होतो, माझं काही खाजगी काम नव्हतं. कुठं कुठं पाणी तुंबलं, किती तुंबलेलं आहे याचे फोटो काढून घेतले मी, ते पाहण्यासाठीच मी आलो होतो. आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे आत्ता तात्पुरता काही दिवस महिन्यांसाठी. मी तुम्हाला परत शब्द देतो, सीओच्या उपस्थितीत नगराध्यक्ष ते त्याला आमदारांनी 1.5 कोटी टाकले आणि आमदारांनी मला परत शब्द दिला का उपगटारी करण्यासाठी मी परत 1 कोटी रुपये.
बरं, आता मी बोलू का?
2 मिनिटं थांबा ताई, नाही तर मग तुम्हीच मला, मी जातो, मला मला मी 2 मिनिटं तर तुम्ही ऐकून घ्या ना.
नाही नाही, बोला.
2 मिनिटं काय ऐकलं पाहिजे का तुम्ही इतक्या वर्ष हा त्रास काढत आले हे मला माहित आहे. हा त्रास काही तुम्हाला आता 6 महिन्याचा, 1 वर्षाचा, 2 वर्षाचा नाहीये. मी जे तुम्हाला पिचरताई बोललो ते तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ काढला. मी त्या नाही, तुम्ही मी जे बोललो ते बोललो.
नाही, त्यांनी बरोबर काढला. बरोबर काढलं.
आणि मी आजी दादा सारखा आहे, जे बोललो ना ते बोललो. मी शब्द बिलकुल मागे येणार नाही.
माहिती.
मी त्यांना हेच म्हणालो का प्लॉट पाडताना हे पाणी शेवटपर्यंत कसं जाईल याचं नियोजन केलेलं नाही. आणि ते नियोजन आज काय झालं, तिथं प्रत्येकाने आपल्या दारापुढचं पाणी अडवलेलं आहे. प्रत्येक जण म्हणतो भाऊसाहेब चव्हाणशी जाऊन कुणी, 2 मिनिटं ऐका ना, भाऊसाहेब चव्हाणशी जाऊन कुणी मांडायचं, त्यांनी मुरुम आणून टाकून एका ठिकाणचं पाणी अडवलं की नाही मला माहित नाही का? अडवलं.
आता येऊन बघा ना तिथं.
आता परिणाम काय झाला?
भिंती पाडल्या का नाही आमच्या आल्या? तुम्ही बघितलं ना येऊन?
परिणाम आता मी काय मी काय म्हणतो, हे याच्यात बोलण्यापेक्षा
भिंती पाडल्या का नाही पाण्याने? मला सांगा काय ते चाललंय.
झालं ना? माझ्या बायकोची ही पहिली टर्म आहे. माझी बायको त्याच्या अगोदर नगरसेविका नव्हती. मी तेव्हा तुम्हाला असंच म्हटलो होतो, तुमच्या बोललेलोच आहे. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नाही किंवा आमदार नाही. मी कोणाकडे तरी भीक मागतो तेव्हा पैसे येतात. मी त्या आमदाराच्या मागे लागलो. दुर्दैवाने राजकीय घटना या नगरपंचायतच्या संदर्भाने ज्या काही आहेत ते मला तुमच्यासमोर बोलता येणार नाही आता, ते मी बोलणार नाही. पण आमदारांनी आत्ता ते 1.5 कोटी दिले म्हणून मी तुम्हाला एवढं आश्वासनपूर्वक बोलून राहिले काही 6 महिन्यामध्ये होईल. तुमचा विश्वास असेल तर ठेवा, नसेल ते नगराध्यक्ष आहे, शिव मॅडम आहे, त्यांची तुम्ही चर्चा करा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मॅडम, मॅडम.
या मग सगळेजण मिळून करू ना. माझी तर इतकी तयारी आहे का ज्या धरणामुळे राधाकृष्ण विखे यांना भेटलो, राधाकृष्ण विखे यांना म्हटलं का तुम्ही डीपीडीसी मधनं पैसा द्या, का ते पुनर्वसन केलेल्या लोकांचा एरिया आहे.
मला एकच पुनर्वसन कॉलनी तयार केली ना, तेव्हा
एक दिवस त्यांच्याकडे जाऊ.
आम्ही नव्हतो तेव्हा.
कोणी असेल, कोणी असेल.
ऐका आता, ऐका, तो निधी रिटर्न जाणार नाही त्याचं कारण आहे. ऐका, नाही नाही, त्याला पूर्ण नदीपर्यंत रस्ता धरलेला आहे आता. आता तो मुळात आहे, त्याच्यामुळे अडचण येणार नाही.
मेन खाली गटारी होणे गरजेचे आहेत गटारी.
नका बोलू.
आम्ही कर भरतो ना, लाईटीचा, घरपट्टी, पानपट्टी, हा? मग आम्ही स्वतः खर्च
सोय केली नाही तर आम्ही
तुम्हाला कोण म्हणलं स्वतः? ए, तू म्हटलं स्वतः खर्च करा. आम्ही
नाही, हां, काय?
बायकोचा कारभार त्यांनी स्वतः पाहतात. मॅडम कधीच येत नाही, म्हणते मॅडम कधीच येत नाही इकडे पाहासाठी.
याच्या अगोदरचा जो काळ होता तो अतिशय सुंदर होता, हे कित्येक जणांचं आपल्याला ऐकून मिळालेलं आहे. पण जशी ग्रामपंचायतचं रूपांतर नगरपंचायतमध्ये झालं आहे, परत वाभाडे निघायला सुरुवात झालेली आहे. सगळीकडे जर बघितलं तर जेवढे वार्ड आहे तेवढ्या वार्डमध्ये प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे. आता बघितलं गेलं तर 3 नंबरचा वार्ड, या 3 नंबरच्या वार्डमध्ये ह्या सर्व महिला या ठिकाणी उपस्थित झाल्यात. विशेष म्हणजे नगरपंचायतचे जे काही CO आहेत त्या मॅडम, त्यांना ह्या सगळ्या रहिवाशांनी धारेवर धरलं आणि नक्की त्याच्यातून काय सोल्युशन निघालं किंवा काय प्रॉब्लेम आहे थोडंसं त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. खरं बघितलं गेलं तर आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे त्याचा बोला, तिथून बोला.
आमच्या इकडं गटारीचा अत्यंत प्रॉब्लेम आहे. गटार, लाईट, परत रस्ते यांच्या अत्यंत म्हणजे खूप म्हणजे खूपच त्रास आहे. तो सॉल्व्ह व्हावा असं आमची
आता त्रास म्हणजे नक्की काय?
पाणी आमच्या घराने येऊ राहिले, पाणी साठलेले, संपूर्ण पुनर्वसनाचं जरी म्हटलं तरी सगळं आमच्या एरियामध्ये पाणी आलेलं आहे.
खरं गेलं तर तो पाहायला गेलं तर कलेक्टर एरिया आहे संपूर्ण अकोले तालुक्यामध्ये. जर बघितलं गेलं तर पुनर्वसन ज्या लोकांचं झालं तिथं लेआउट पडलेले आहे आणि कलेक्टर एरिया म्हणलं जर गेलं तर तिथं सगळ्या गोष्टी लेआउटनी पडलेल्या आहे. मग नक्की प्रॉब्लेम काय आहे तिथं?
गटारीचं पाणी, त्याच्यामुळं मच्छर किंवा आम्हाला रोडची सोय नाही आहे, लाईटीची सोय नाही आहे. आणि काही झालं का आम्ही तक्रारी केल्या का आज येतो उद्या येतो करून विसरून जातात.
आज सर्व महिला या ठिकाणी आल्यात, परंतु CO madam असेल त्यांच्याशी तुम्ही वेगळ्या पद्धतीने बोलताना या ठिकाणी दिसलाय. खरं तर प्रत्येक नगरपंचायतचा जो वार्ड आहे त्या वार्डला, त्या नगरीला एक सेवक असतो. मग तुमची नगरपंचायतचा सेवक कोण आहे?
मला नाही माहिती काही, कारण आम्ही नवीन राहायला आलेलो आहे.
मनकर मॅडम, मनकर मॅडम.
मनकर मॅडम, त्यांच्याशी तुम्ही या गोष्टीवर विचार केला?
हो, आम्ही
सांगितलेलं आहे त्यांना असं सगळं.
कोणी केला? कोणी अशी यातली कोणती व्यक्ती आहे की नगरात नगरसेवक मॅडम आहे त्यांच्याशी तुमचं बोलणं झालेलं आहे?
हो, झालेलं झालेलं आहे, बोलणं झालेलं आहे, फोनवर सुद्धा बोललेलं आहे.
इकडे बघा कॅमेरा, बोला.
त्यांनी मागे गटरी साफसफाई करतो म्हणल्या होत्या, पण त्या अजिबात केल्या नाही. त्यांचा चेहराच नाही बघितला मी त्या वार्डामध्ये.
म्हणजे 4 वर्ष झाली जवळपास.
नाही बघितलं का? खरं सांगा, बघितलं का? त्या एक सुद्धा व्हिजिट दिली नाही त्यांनी. मनकर साहेबच येतात, मनकर साहेबच करतात. मनकर साहेब आहे का नगरसेवक त्या वार्डाचे? त्यांच्या मिसेस आहे ना, मग त्यांच्या मिसेस नाही यायला पाहिजे होतं इथं.
आता सकाळी आम्ही फोन केलेला, सगळ्या महिला होत्या 4-5 जणी, तर त्या काय बोलल्या म्हणे तुमच्या तुम्ही सोय करून घ्या म्हणे, असे बोलल्या मनकर मॅडम स्वतः.
कशासाठी निवडून दिलो आपण? त्याच्यासाठीच निवडून दिलं असेल ना की आमच्या समस्या तुम्ही सोडवा बा म्हणून.
मग प्रत्यक्षात तुम्ही त्यांना भेटलेत का?
नाही भेटलो आम्ही, नाही.
म्हणजे तुम्ही पाहिलंच नाही?
नाही.
मी भेटलेले, मी प्रत्यक्ष भेटलेले. ते बोलतात आम्ही काम करतो करतो, पण असे 4 वर्ष झाले पण त्यांनी काही काम केलेलं नाही. आणि आमच्या पूर्ण घराभोवतीने सगळं सांडपाण्याचं पाणी साचलेलं आहे आणि इतका त्रास आहे ना, सगळे इथे सगळे माणसं सांगतील 3 गटारी जोडलेल्या आहेत, त्या तिन्ही गटारीचं पाणी माझ्या घराच्या सगळ्या बाजूने पाणी आता सध्या बघून घ्या.
अक्षरशः गुडघ्याच्या वर
हॉटेलचं वगैरे सगळं पाणी आमच्या आमच्या प्लॉटमध्ये येते, सगळं आमच्या पूर्ण बिल्डिंगला पूर्ण गटारचं पाणी आहे.
नक्कीच हा जो काही प्रसंग ह्या सर्व रहिवासी आहे त्यांनी या ठिकाणी दाखवला आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी नगराध्यक्ष आहे, नगराध्यक्ष पण आहेत बाळासाहेबजी वडजे, थोडं त्यांच्याकडून पण जाणून घ्या. हे सर्व महिला या ठिकाणी आल्यात, जवळपास 4 वर्षापासूनचा त्यांचा त्रास तो त्या ठिकाणी आहे. कोणत्याही नगरपंचायतचा नगरसेवक असेल किंवा CO साहेब असेल त्याच्यावर लक्ष देत नाही. कित्येक वेळा त्यांनी निवेदन दिले. नक्की याच्यावर उपाययोजना काय?
नाही, आम्ही बऱ्याच वेळा व्हिजिट केली तिथं, परंतु तिथं एकदा निधी टाकला होता, परंतु तो लेआउट पूर्ण नसल्यामुळं तो निधी रिटर्न गेला. परत आता 1.5 कोटी रुपये उपलब्ध झाले, परंतु त्याची एजन्सी PWD आहे, त्याला थोडंसं टेंडर व्हायला उशीर झाला. परंतु आता 1-1.5 महिन्यात त्याचं टेंडर होऊन ती गटार पूर्ण होईल आणि जी मेन गटार पूर्ण झाल्यानंतर नंतरच तो विषय मार्गी लागेल आणि त्याला सब गटारी जोडून हा पुनर्वसनचा पूर्ण विषय हा मार्गी लागेल.
परंतु आता मी तिला बघितलं गेलं तर त्या महिलांच्या घरापुढं मच्छर आहे, डास आहे, काहीच उपाययोजना नाही. एवढ्या मोठ्या आक्रोश पद्धतीने त्या महिला इथं येतात.
नाही, डासाची
सध्या मी तिला आता सध्या मी तिला पावसाळा चालू आहे, आपल्या उपयोजना काय?
नाही, आता आम्ही धूर फवारणी चालू करणार आहे, त्याचबरोबर तणनाशक मारणार आहे आणि पाणी आता काढून देण्याचा प्रयत्न करू. जिथं नगरपंचायतीचे ओपन प्लॉट आहे तिथं खड्डे घेऊ.
नक्कीच, म्हणजे काय उपाययोजना आहे ते केल्या जातील, परंतु प्रामुख्याने हे कायमस्वरूपी काम होणं गरजेचं आहे. या ठिकाणी CO madam या ठिकाणी उपस्थित आहे. खरं बघितलं गेलं तर त्यांच्या काही महिलांचे जे काही प्रॉब्लेम असतील त्यांना व्यवस्थित सांगणं खरं तर गरजेचं होतं, परंतु आज वेगळाच प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मॅडम, ह्यांच्या लोकांचे जे काही प्रॉब्लेम आहे कित्येक सालोन साल आहे, आपण नवीन आहात, काय उपाययोजना होणार?
पहिली गोष्ट म्हणजे तुमचा प्रॉब्लेम 4 वर्षाचा आहे आणि अत्यंत बिकट आहे, मान्य आहे. परंतु मला येऊन एकच महिना झालेला आहे आणि मी पहिल्या महिन्यातच तुमच्या इथे शुक्रवारी येऊन बघून गेलेली. हां, बरोबर. दुसरी गोष्ट, प्रायव्हेट प्लॉटमध्ये पाणी साचलेलं आहे आणि सभागृहाच्या बाहेर तिथं मुरुम टाकलं आहे, त्यामुळे तेही दुसरीकडे वळत आहे. आणि जी गटार प्रस्तावित आहे ती सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तिचं काम आहे. तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की 7-8 दिवसात त्यांचं ते टेंडर प्रोसेस होईल वगैरे.
नक्कीच आपण एक महिनापूर्वी आपण एक महिन्यापूर्वी आला होता, तरी पण मग समजा महिना गेला त्यावर तिथं तुम्ही तिथं जाऊन मग तिथून त्यानंतर काय उपयोजना केली आपण?
लागेल. एक महिना नाही, मी शुक्रवारी बघायला गेली होती. हो, तर मग म्हणजे शुक्रवारी म्हणजे मला तिसरा दिवस आहे आज शुक्रवारनंतर. त्याच्यानंतर आत्तासुद्धा आमची जी मीटिंग झाली त्याच्यात पण आम्ही डिस्कस केलं की त्याच्यात आपल्याला काय करता येईल. तर टेम्पररी आम्ही गटार तर आमच्याकडे नाही आहे ना बांधणं, ते गटारीचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. तूर्त मी तुम्हाला जो काही प्लॉट आमचा असेल तिथं वळवून तिथं खड्डा करू शकतो, ही एक गोष्ट करू शकतो. आणि जी काही धूर फवारणी असेल किंवा तेल टाकणं असेल आणि स्ट्रीट लाईट, ह्या ज्या गोष्टी मी तात्काळ करेन. आणि बाकी गटारीचं काम तर त्याला तर वेळ लागेल.
नक्कीच गटारीच्या कामाला वेळ लागणार आहे, कारण हे शासकीय प्रोसिडिंग असतं, याची उपयोजना असते, त्यांचं टेंडरिंग असतं, हे सर्व योजना महत्त्वाच्या आहे. पण प्रामुख्याने ज्या नगरीचा सेवक नगरसेवक त्या त्या नगरसेवकाचं त्या त्या नगरामध्ये असलेलं काम महत्त्वाचं आहे. आज बघितलं गेलं तर अकोले तालुक्यातील जेवढ्या नगरपंचायतच्या जेवढे सगळे नगरसेवक असतील त्यांनी प्रत्येकाने हा विचार केला गेला पाहिजे आणि आपल्याला त्या नगरीचा नगरसेवक का निवडलेला आहे, आपलं कर्तव्य काय. ज्या लोकांचं म्हणणं असं आहे की जे नगरसेवक त्या ठिकाणी आहे, मनकर मॅडम, प्रतिभा मनकर मॅडम त्या ठिकाणी आहे आणि विशेष म्हणजे त्या भाजपच्या नगरसेवक आहेत. विशेष म्हणजे भाजपची केंद्रामध्ये सत्ता आहे, भाजपची राज्यामध्ये सत्ता आहे, एवढं असूनसुद्धा 4 वर्षे निघून गेलेले, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने ह्या महिलांना त्या ठिकाणची नगरसेवक कोण आहे हेच अजून पाहायला मिळालं नाही. म्हणजेच हा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो आहे. भाजपच्या सत्ता भाजपच्या ताब्यामध्ये आहे. या भाजपचं सर्व जर नेते मंडळी जर पाहिलं गेली तर या ठिकाणचे वैभवराव पिचड हे भाजपचे या ठिकाणचे नेते आहे आणि भाजपचाच या ठिकाणचा 3 नंबर वार्डचा नगरसेवक आहे. मग प्रतिभा मनकर मॅडम त्या ठिकाणी एकदाही गेल्या नाही असा ह्या लोकांनी सगळ्यांनी आरोप केलेला आहे. नक्की गेल्यात की नाही गेल्या हे त्यांनाच माहिती आहे, परंतु ह्या सर्वांच्या मतानुसार त्या एकदाही आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाले नाही. म्हणजेच काय की आपण जर एखाद्या जबाबदारीनं किंवा नगरसेवक जर बनताय तर त्या नगरीचा सेवक बनतोय, तर आपलं प्रथम कर्तव्य आहे की त्या लोकांकडे आपलं लक्ष देणं कर्तव्य. कारण जी लोकं त्या ठिकाणी राहतात त्यांच्याच घरापुढं गटारं झालेली आहे, त्यांच्याच घरापुढं खड्डा खोदायचा आहे, पूर्वरच सूचना म्हणजे त्याच खड्ड्यामध्ये सगळ्या गावचं पाणी परत त्याच खड्ड्यामध्ये जाणार आणि परत तो खड्डा भरला का तो उमदाळणार आणि परत या लोकांच्या घरामध्ये पाणी जाणार. म्हणजेच बघा, खरं तर बघा ना, हे नगरपंचायत कसा कारभार चालू आहे. वैभवराव पिचड यांनी निश्चित या गोष्टीमध्ये लक्ष घातलं गेलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे भाजपची वर केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे, 4 वर्ष निघून गेले परंतु त्यावर कोणती उपयोजना नाही, त्याच्यावर टेंडरिंग नाही आणि अजूनही प्रोसेस नाही. म्हणजे येणारे 4 महिनेसुद्धा ह्या लोकांना त्या गाळात आणि त्या चिखलामध्ये नक्कीच घालायचे. प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, अकोले.